मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. भाजपा प्रणित स्वामी दर्शन मित्र मंडळाच्या गणेशा शानदार विराजमान. सातपूर विभागात भाजपा प्रणित भव्य दिव्य स्वामी दर्शन मित्र मंडळाच्या वतीने गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या गणेशासाठी सामाजिक कार्यकर्ते किरण पाटोळे व भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी पुढाकार घेतला आहे. अशोकनगर रस्त्यावरील स्वामी दर्शन अपार्टमेंट येथे या गणेशाचे आयोजन करण्यात आले आहे. आज विधिवत पूजा करून गणेशाचे आगमन मोठ्या उत्साहात झाले व दिमाखात गणेशा मंडपामध्ये विराजमान झाला. या गणेश उत्सवाचे आयोजन व या मंडळाचे अध्यक्ष किरण पाटोळे, उपाध्यक्ष गणेश भालेराव, सेक्रेटरी रामदास आहेर, खजिनदार भगवान वाघ, सदस्य प्रवीण वाघचौरे, अंबादास कारखेले, योगेश विस्पुते, प्रवीण कुर्तडकर, संजय चौधरी, सुरेश सानप यांनी पुढाकार घेतला आहे. तर गणेश उत्सवासाठी सातपूर मंडल महिला उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे व महिलांचे सहकार्य लाभले आहे. या मंडळाच्या वतीने खास महिलांसाठी विविध खेळ व आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दररोज सायंकाळी बंपर बक्षिसे तसेच खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष किरण पाटोळे व भाजपा सातपूर मंडळाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांनी केले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.